राहुरी तालुक्यातील पश्चिम भागात असलेल्या डोंगराळ भागातील म्हैसगाव येथे दिनांक 3 फेब्रुवारी रोजी रात्री पक्षाच्या शोधात असलेला बिबट्या संदीप दुधाट यांच्या विहिरीमध्ये पडला. सकाळी संदीप दुधाट यांची पत्नी मोटार चालू करण्यासाठी गेली होती. त्यावेळेस बिबट्याने डरकाळी फोडली. त्यावेळी त्याने विहिरीमध्ये पाहिले असता पाण्यामध्ये बिबट्या दिसला. त्यांनी पहिले आपल्या पतीला सांगितले. त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ व वनविभागातील वनमजूर हजर झाले. पाणी जास्त असल्यामुळे बिबट्या पाण्यात जास्त वेळ राहू शकत नव्हता, म्हणून ग्रामस्थ व वनविभाग काही कर्मचारी यांनी दोरीला बाज बांधून सोडले. त्यावर बिबट्या येऊन बसला. त्यात काही वेळ त्यावर काढला. त्यानंतर वनविभागाने राहुरी या ठिकाणावरून पिंजरा घेऊन येऊन त्या विहिरीमध्ये सोडण्यात आला. त्याला लगेच पकडण्यात आल्याने वनविभागाच्या सतर्कतेमुळे बिबट्याचे प्राण वाचले. Uttar Maharashtra News Network साठी जालिंदर ढोकणे, राहुरी.